साडेसाती म्हटलं की समाजात लोकांच्या मनात खूप धडकी भरलेली असते. का कुणास ठाऊक, पण शनीची भीती सर्व लोकांना वाटत असते. पण हे जे पुस्तक आहे, हे पुस्तक माझ्या वाचनात आलं शनी उपासनेबद्दलचं. त्यात विस्तृतपणे शनीचे मार्गदर्शन करणारे हे पुस्तक वाचले आणि शनीच्या विषयीची साडेसाती किंवा छोटी साडेसाती किंवा शनीची महादशा या लोक ह्यांनी जे ग्रासलेले असतात त्यांना मार्ग ह्याच्यातून मिळतो, असे हे पुस्तक खूपच चांगले आहे. माझ्या वाचनात आले आणि मला ते खूप आवडले, म्हणून मी तुमच्यापर्यंत ते आणत आहे. शनी उपासनेबरोबर चांगले कर्मही जर आपण केले तर त्या कर्माच्या अनुषंगाने फळ देतो, असा शनीचा एक दावा आहे. मग लहान असो, मोठा असो, स्त्री असो, पुरुष असो, त्याला कर्माच्या तराजूत तोलून पापपुण्याप्रमाणे शनी फळ देतो. साडेसाती, अर्धसाडेसाती, पनवती हा कालावधी आपल्याला शिकवणीचा कालावधी आहे. संघर्ष, संकटे, अपयश, टंचाईसारख्या समस्यांचे डोंगर आपल्यासमोर उभे करून शनी आपल्याला झुंजार व कठोर बनवतो. याच कालावधीत आपल्या सभोवतालची माणसे किती खरी व किती खोटी हे आपल्याला समजते. जीवन जगण्याची कला आपल्याला शनिदेवांमुळेच अवगत होते. उठसूट आपण नशिबावर खापर फोडतो, ते शनीला आवडत नाही. आपल्याकडे माझं असं कसं झालं म्हणून रडत बसणारे व्यक्ती आपल्याला दिसतात. पण शनी म्हणतो, जैसी करणी वैसी भरणी. आपण सद्गुणांचे पुतळे असल्यासारखे आपण वावरतो आणि शनी आपल्याला का असे भोग भोगायला लावतो असे आपण ओरडत बसतो. पण तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार, असे लेखिका म्हणते. आणि आपण जसे पेरतो तसेच ते उगवलेले असते. शनी तराजू घेऊन बसलेला आहे. एका पारड्यात चांगले कर्म व दुसऱ्या पारड्यात वाईट कर्म टाकतो. कोणते पारडे जड होणार हे त्यालाही माहीत नसते. मग जसं पारडं जड तसं तुम्हाला फळ, हे शनीचं ब्रीदवाक्यच आहे. माणसाला चटके आणि फटके देऊनच शनी सुधरवतो. असं हे शनी उपासना पुस्तक चिंतामुक्त जीवनासाठी अतिशय आपल्याला खूपच मार्गदर्शन पूर्वक आहे. शनिदेवाला घाबरू नका, चांगली कर्म करा, शनी तुम्हाला त्रास देणार नाही, असाच संदेश या पुस्तकातून आपल्याला मिळतो. सगळ्या प्रकारे शनीची उपासना कशी करू शकतो हे बारीक सारीक शनीविषयीची माहिती आपल्याला या पुस्तकातून मिळते. शीघ्र फलदायी यंत्र, मंत्र व स्तोत्रासहित असं हे पुस्तक आहे. मला वाचनात आल्यानंतर मला हे तुम्हाला सांगणं मला राहवलं गेलं नाही आणि म्हणून मी हा तुम्हाला या व्हिडिओमार्फत तुम्हाला हे सांगण्याचा प्रयत्न करत आहे की साडेसातीला घाबरू नका. साडेसाती म्हणजे शनिदेवांचा संदेश आहे की भोगा आणि मुक्त व्हा. असं हे पुस्तक मला खूप आवडलेलं.